श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात आज दुपारी बारा वाजता श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांचा जन्मकाळ सोहळा उत्साहात संपन्न झाला. गेले सात दिवस चालू असलेल्या या जन्मोत्सव सोहळ्यात येथील दत्तदेव संस्थानच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. येथील कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांनी बारा वर्ष तपश्चर्या करून मनोहर पादुकांची स्थापना केल्यानं त्यांच्या या तपसाधनेनंच या गावाला नृसिंहवाडी हे नाव मिळालं असल्यानं सदर जन्मोत्सव सदर जन्मोत्सवास येथे अनन्यसाधारण महत्त्व आहे. येथील दत्त मंदिरात आज पहाटे पाच वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा झाल्यावर श्रीचरणावर रुद्राभिषेक करण्यात आला. उत्सव काळात सुरू असलेल्या श्रीमद गुरुचरित्र पारायणाची आज सांगता करण्यात आली. सकाळी अकरा वाजता वेदमूर्ती दिलीपशास्त्री उपाध्याय यांचं पुराण व दुपारी बारा वाजता श्री गुरुदेव दत्तच्या गजरात श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. जन्मकाळ प्रसंगी भाविकांनी आकर्षक फुलांनी सजवलेल्या श्रींच्या चांदीच्या पाळण्यावर अबीर गुलाल व फुलांची मुक्तहस्तानं उधळण केली. मानकरी अवधूत पुजारी यांनी श्रींची विधिवत पूजा केली. येथील ब्रह्मवृंदांनी पाळणा म्हटला आणि प्रार्थना केली. महिलांनी मोठ्या भक्तीनं श्रींचा पाळणा जुजविला व मंगल आरतीनं ओवाळलं. यानंतर भक्तांना सुंठवडा वाटप करण्यात आला. दिगंबर श्रीपाद पुजारी व परिवार यांनी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था केली होती. सायंकाळी पाच वाजता हरिभक्त परायण राहुलबुवा गणोरकर यांचं कीर्तन व रात्री साडेसात वाजता धूप दीप आरती व पालखी सोहळा होऊन रात्री साडेनऊ वाजता शेजारती करण्यात आली. यावेळी करवीर पीठाचे जगद्गुरू विद्यानृसिंह भारती व संकेश्वर पीठाचे जगद्गुरू सच्चिदानंद अभिनव विद्यानृसिंह भारती हे जन्मकाळ सोहळ्यासाठी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.